बातमी नाशिकमधून आहे. संपूर्ण महाराष्ट्रात उद्या शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असते. नाशिकमध्ये देखील मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी केली जाते. अशोक स्तंभ जीवजन्मोत्सव मंडळातर्फे मागील वर्षी पासष्ट फुटी तर त्या मागच्या वर्षी बासष्ट फुटी शिवरायांची मूर्ती साकारली होती. आता मात्र यावर्षी सिंहासनावर बसलेल्या मूर्तीनं सर्वांचं लक्ष वेधलंय. अशोक स्तंभ मंडळ परिसरातून आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे यांनी घेतलेला हा एक आढावा.
शिवरायांची जयंती सोहळा जवळ आला असून या जयंती सोहळ्यात नाशिकमध्ये मोठ्या जय्यत तयारी सुरू असून नाशिकच्या अशोक स्तंभ मित्र मंडळाच्या वतीने अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव सोहळा आपण बघू शकतो. दरवर्षी या मंडळाची ख्याती आहे की इथे भव्य अशी मूर्ती असते. अ, मागच्या वर्षी देखील बासष्ट आणि त्याच्या मागच्या वर्षी पासष्ट फूट अशी शिवरायांची मूर्ती होती, परंतु आता आपण बघू शकतो सिंहासनावर बसलेले हे शिवराय हे अ, किती मोठ्या प्रमाणात असे भव्य दिव्य अ, बसलेले आहेत. नुकतीच काल या ठिकाणी मूर्ती अ, स- बसवण्यात आलेली आहे आणि या मूर्तीविषयी आपण अधिक माहिती या संस्थेचे अ, अध्यक्ष व्यंकटजी मोरे यांच्याकडून जाणून घ्या. आपण मूर्तीविषयी माहिती द्या आणि मागच्या वेळेस काय होते नेमकं आणि आता काय आहे नेमकं?
अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव मित्रमंडळ शिवजयंती निमित्त दरवर्षी काही ना काही वेगळे उपक्रम करतं. तरी दोन वर्ष अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव मित्रमंडळाने पहिल्या वर्षी एकसष्ट फूट शिवाजी महाराजांची मूर्ती बनवून वंडर बुक ऑफ रेकॉर्ड केला होता आणि दुसऱ्या वर्षी पासष्ट फूट बनवून पुन्हा एकदा रेकॉर्ड केला होता. तर या वर्षी मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी असं ठरवलं की आपण या वर्षी नाशिकमध्ये नवीन शिवाजी महाराजांची मूर्ती आणायला पाहिजे. म्हणून यावर्षी हितेश पाटोळे या मूर्तिकाराने भारतामध्ये प्रथम ही फायबरची मूर्ती बसलेली एवढ्या मोठी बनवण्यात आली आहे.
अ, या मंडळाला नेहमी वेगवेगळे रेकॉर्ड मिळतात, बरेचसे पुरस्कार या मंडळाला मिळालेले आहेत. या मंडळाच्या ज्या मूर्ती बनवल्या आहेत मूर्तिकार आपल्या बरोबर आहेत. काय नेमक्या मूर्ती किती फूट आहे आणि काय काय यामध्ये, अ, टाक, अ, म्हणजे आपण काय काय यामध्ये केलेलं आहे?
नमस्कार, जय शिवराय. ही मूर्ती अ, मूर्ती छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ही पस्तीस फुटाची असून आणि पूर्ण देखावा तो पंचेचाळीस फुटापर्यंत आहे आणि अखंड भारतामध्ये एवढी मोठी मूर्ती अजूनपर्यंत कोणी साकारलेली नसून ती अ, अशोक स्तंभ मित्र मंडळाने साकारलेली आहे.
अशोक स्तंभ मित्र मंडळ म्हटल्यानंतर असं- जय भवानी,
जय शिवाजी.
हा आवाज आता दोन दिवस, अ, सतत चालणार असून अशोक स्तंभ मित्र मंडळ या ठिकाणी संपूर्ण नाशिककर ही मूर्ती पाहण्याकरता दरवर्षी येतात असतात. आता ही वेगळी असलेली स्वरूपाची सिंहासनावर आरूढ झालेली बसलेली ही मूर्ती देखील पाहण्याकरता, अ, गर्दी होईल. कॅमेरामॅन वैभव गोगेसह किशोर बेलसरे, N D T V Marathi, Nashik.